बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनी दावा केला आहे की त्यांनी पाकिस्तानी सैन्यावरती सीपेक कॉरिडॉरवरती एकदा हल्ला केला आणि ज्यामध्ये नव्वद पाकिस्तानी सोल्जर्स हे मारले गेले. ही थोडी संख्या जास्त वाटते, परंतु याचं विश्लेषण असं करता येईल की केवळ दोन दिवसानंतरच बी एल एचा हा मोठा ह हल्ला पाकिस्तानी सैन्यावरती झालेला आहे आणि ज्यामध्ये पाकिस्तानी सैन्याचं पुष्कळ नुकसान झालेलं आहे. सीपेक म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, ज्याच्यावरती पाकिस्तान आणि चीननी साठ अब्ज डॉलर एवढा खर्च केलेला आहे आणि इथे बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचे हल्ले होत आहेत, कारण त्यांना वाटतं की चीन इथे येऊन बलुचिस्तानमधली जी नैसर्गिक संपत्ती आहे ती लुटतो आहे, ज्याच्यामुळे बलुचिस्तानच्या लोकांचं नुकसान होतं आणि यामुळे हे हल्ले सुरू आहे. आणि याशिवाय पाकिस्तानी सैन्य जे जवळजवळ चाळीस पन्नास हजार सैन्य या रस्त्यावरती ठेवलं आहे प्रोटेक्शन करता, ते प्रोटेक्शन करू शकत नाही, म्हणून चीन हा अत्यंत नाराज झालेला आहे. थोडक्यामध्ये आज असं मानलं जातं पन्नास ते साठ टक्के पाकिस्तानी सैन्य हे बलुचिस्तान आणि वझिरिस्तानमध्ये दहशतवादी विरोधी अभियानात गुंतलेलं आहे, ज्यामुळे अंतर्गत सुरक्षेचं आव्हान पाकिस्तानमध्ये खूपच मोठं झालेलं आहे. हिंसाचार मोठ्या प्रमाणात होतो आहे आणि पाकिस्तानी सैन्य बलुचिस्तानच्या आर्मीवरती काही कब्जा करू शकेल ही शक्यता कमी वाटते आहे. येणाऱ्या दिवसामध्ये पाकिस्तानमध्ये हिंसाचार हा वाढणारच आहे.